काल परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापाशी जे संविधानाचं पुस्तक आहे, जी प्रतिमा आहे, त्या प्रतिमेवरती मनुवादी विचाराने प्रेरित असणाऱ्या काही लोकांनी त्या प्रतिमेवरती दगडफेक केली आणि विटंबना करण्याचा प्रयत्न केला. त्या नराधमांना आंबेडकरी चळवळीने चांगलं तुडवलं पण आहे आणि पोलीस कारवाई पण त्यांच्यावरती चालू आहे. हे जे काही परभणी आज बंद आहे, परभणीमध्ये जाळपोळ चालू आहे, ती जाळपोळ खऱ्या अर्थानं योग्य आहे की अयोग्य आहे यावरती मी बोलणार नाही. ती जाळपोळ ती रागापोटी करतायत ही खऱ्या अर्थाने एक योग्यच गोष्ट आहे. परंतु महाराष्ट्राची जर परिस्थिती आताची तुम्ही बघितली तर EVMमध्ये घोटाळा झालेला आहे. भरपूर राजकीय नेते या रिझल्टवरती नाराज आहेत आणि अशातच 1 जानेवारी भीमा कोरेगावची जी काय अस्मिता आपली असणार आहे त्या अस्मितेचा दिवस जवळ आला आहे. मग असं कुठेतरी व्हायला नाही पाहिजे की या आंबेडकरी चळवळीच्या लोकांचा वापर हे राजकारणी करून घेतील. त्यामुळं जे आतापर्यंत झालं आहे ते योग्यच केलं आहे तुम्ही, परंतु यानंतर तुमच्या या मॅनपॉवरचा वापर हे राजकारणी करणार नाहीत याची तुम्ही काळजी घ्या. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं काय, कुठल्या प्रतिमेचं, कुठल्याही नावाची जरी विटंबना झाली तर ती गोष्ट कोणीही खपून घेणार नाही, आम्ही देखील खपून घेणार नाही. परंतु जी काही हिंसा चालू आहे महाराष्ट्रामध्ये त्या हिंसेचे वेगळं वळण यायला नको, आंबेडकरी चळवळीचं नाव बदनाम व्हायला नको. आणि ह्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या या सगळ्या मॅनपॉवरचा वापर कुठल्या तरी सूडबुद्धीनं राजकारणी लोक या तुमच्या मॅनपॉवरचा वापर करणार नाहीत याची तुम्ही काळजी घ्या. आणि नक्कीच जी कोणी हे कृत्य केलं त्याला कशी कठोरात कठोर कारवाई करता येईल याकडं आपण लक्ष घालणारच आहेत. आणि पोलिसांनी याच्यावरती जर कारवाई नाही केली तर पोलिसांना सुट्टी नसणार आहे खऱ्या अर्थानं, परंतु या तुमच्या सगळ्या गोष्टींवरती तुमचा वापर नाही झाला पाहिजे एवढी काळजी घ्या. जय भीम, जय भीम, जय भीम.